मनोर टेन येथील पुलाच्या कामाला पंचवीस एप्रिल पासून सुरुवात झाली आहे. टेन या पुलाचे काम अत्यंत संथ गतीने सुरू होते, पण जसे आता पावसाळा जवळ आला आहे तसे त्यांनी या पुलाच्या कामाला वेगाने सुरुवात केलेली पाहायला मिळते. टेन या पुलाचे कामाला सुरुवात झालेली आहे, कधी महिना झाला. तर आता आपण बघू शकतात का आपण जो पर्यायी रस्ता आहे तिथे आपण आहोत. पर्यायी रस्त्याच्या इथे मोठा खड्डा पडलेला आहे. जणू काही एवढा मोठा खड्डा पडलेला आहे की हा खड्डा वाढूही शकतो असं दिसत आहे. जर हा खड्डा मोठा होत गेला तर इथे ट्रॅफिक जाम होईल आणि वाहनधारकांना ट्रॅफिकचा सामना करावा लागेल. आत्ताही आपण बघू शकतो का गाडी जिथे खड्डा पडलेला आहे तिथे फिरून जावं लागतं, त्याच्यामुळे इथे ट्रॅफिक सुद्धा जाम होऊ शकते. जो खड्डा पडलेला आहे तो खड्डा लवकरात लवकर भरण्यात यावा असे येथील वाहनधारकांची मागणी आहे. वाहनधारकांसाठी जो पर्यायी रस्ता तयार केलेला आहे त्या रस्त्याच्या मधोमध एक मोठा खड्डा पडलाय. जर त्या खड्ड्याची दुरुस्ती लवकर केली नाही तर तो खड्डा मोठा होण्याची शक्यता आहे. तसेच पर्यायी रस्त्यावरून लोडिंगच्या तसेच अवजड गाड्यांना प्रवेशबंदी होती, पण त्या रस्त्यावरून खुलेआम अवजड वाहनांना सोडले जाते. प्रशासनाच्या आशीर्वादाने त्या पर्यायी रस्त्यावरून अवजड वाहनांना सोडले जाते. टेन या पुलाचे काम पावसा अगोदर पूर्ण करण्यात यावे अशी मागणी वाहनधारकांनी केली आहे. टेन या पुलाच्या कामाला काही दिवसांपासून सुरुवात झाली आहे. जेव्हा कामाला सुरुवात झाली तेव्हा आपण येऊन बघितलं इथे अत्यंत संथ गतीने कामाला सुरुवात झाली होती, पण आता तीन ते चार दिवसांवर पावसाळा येऊन ठेपलेला आहे. तर आता आपण इथे बघू शकतात का इथे कामाला वेग लागला आहे. इथे कामाला जी लोकं आहेत ते मोठ्या प्रमाणात आहेत आणि आपण इथे बघू शकतात का काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पावसाळा तीन ते चार दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. जर पावसा अगोदर ह्या पुलाचे काम पूर्ण झाले नाही तर जे वाहन चालक आहे ज्या पर्यायी मार्गाने वाहन पर्यायी मार्गाने जातात तर पाऊस पडल्यानंतर हा पर्यायी रस्ता बंद होईल आणि त्याच्यानंतर वाहनधारकांना फिरून प्रवास करावा लागेल. जो दहा ते पंधरा मिनिटाचा प्रवास आहे तो त्यांना अर्धा ते एक तास प्रवासाला लागेल. त्यामुळे हा लवकरात लवकर ब्रिज तयार करण्यात यावा अशी वाहनधारकांची मागणी आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेता अरज, News Police Reporter.